वाडा नगरपंचायत हद्दीतील मुख्य रस्त्यावर फुटपाथ पादचाऱ्यांना चालण्यासाठी त्याचप्रमाणे मोकळे करण्यासाठी तसेच अतिक्रमण रोखण्यासाठी रस्त्यालगत दोन्ही बाजूला गटारीवर फुटपाथवर लोखंडी ग्रील बसवण्याची मागणी भूमिपुत्र विकास फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे वाडा नगरपंचायत हद्दीतील फुटपाथवर वाढत्या अतिक्रमणामुळे पादचाऱ्यांचे हाल होत आहेत दुकानांचे अनधिकृत विस्तार फेरीवाल्यांची गर्दी आणि अवैध पार्किंग यांमुळे पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालण्याची वेळ येत आहे परिणामी अपघातांचा धोका वाढला असून नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे नगरपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे फुटपाथवर फेरीवाले भाजीपाला विक्रेते तसेच रस्त्यावर अनधिकृत गाड्यांची पार्किंग टपऱ्या हातगाड्या आणि दुकानदारांनी व्यापलेले जागा यामुळे पादचाऱ्यांसाठी जागा उरलेली नाही पादचारी मार्ग मोकळे न राहिल्यानं लोकांना थेट रस्त्यावरून चालत जावे लागते तसेच शाळेत जाणारे विद्यार्थी यांची शाळा सुटल्यावर रस्त्यावर मोठी गर्दी होत असते जे अत्यंत धोकादायक ठरत आहे रस्त्यावर पादचाऱ्यांचा वावर वाढल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे विशेषतः गर्दीच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी वाहन चालक व पादचारी यांच्यातील समन्वयाचा अभाव अपघातांना निमंत्रण देऊ शकतो यावर उपाय म्हणून वाडा नगरपंचायत हद्दीत खंडेश्वरी नाका ते परळी नाका या मुख्य सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर मध्यभागी सिमेंटचे दुभाजक तसेच रस्त्यालगत असलेल्या दोन्ही बाजूस गटारीवर फुटपाथकरिता लोखंडी ग्रील बसवण्यात यावे ही मागणी भूमिपुत्र विकास फाउंडेशनच्या माध्यमातून वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज पष्टे तसेच सार्वजनिक बांधकाम वाडाचे संजय डोंगरे यांना निवेदन देऊन करण्यात आली या आहे यावेळी भूमिपुत्र विकास फाउंडेशनचे अध्यक्ष शेखर सह सत्यवान तसेच इतर सदस्य उपस्थित होते